मित्रांनो, आपल्याला ही वासरू दिसतंय. आज भरपूर आनंद आहे. आज गुलाल मिळाला आहे त्यांना आणि आज ही ढाल ढाल भेटलेलं आहे आणि हा लहान मुलगा उभा राहिलेला आहे.
सांग ना.
आपण विचारूया, छोटा बैलगाडा मालक, आज गुलाल ह्यो किती दिवसात भेटलाय?
15 दिवसांनी भेटलाय.
हा.
हा. मागच्या 15 दिवसात गटाला हार झाली, पण खचरू नाही.
हा. हा.
म्हणलं परत आपण एखाद दिवशी करू मैदान.
हा.
हा. पण आज हे करून दाखवलं त्यांनी.
आता पैर कोण करतंय ह्याचं?
पैर मोठा भाव पकडतो.
मित्रांनो बघा, लहान मुलगा आहे पण त्याला आनंद किती आहे. भरपूर आनंद झालाय तुला आज, तू एकदम कॉन्फिडन्स न बोलतोय.
हो, आज त्यांनी मालकाने मालक म्हणलेला दसऱ्याच्या वाढदिवसाला ही पाहिजे मला शुभेच्छा, त्यांनी करून दाखवलं.
हा हा. बघा मित्रांनो, लहान मुलाचा आनंद कसा आहे. आज गोलाला तुम्ही मगाशी मी तुम्हाला बघितलं, आनंदी भरपूर आहे.
आनंद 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 आहे आपल्याला, आनंद आहे.
आनंद आहे आज.
काय हो, ह्या गुलालासाठी काय काय करायला लागतंय?
अहो, लय याप करावं लागते मैदानासाठी.
हा.
सुखासुखी नाही गोट, पैरे भेटत नाही, अडचण येते, काय भेटे, पण नशिबानं आज पैरा चांगला मिळाला आपल्याला.
हा. हम्म. हा.
भावने करून दिलता.
हम्म.
काय नाव त्याचं?
ही कुठल्या खांदी वासरू पळते?
उजवी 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 खांदे पळत.
हम्म. हम्म. नाव काय ठेवले त्याच?
शंभू. 2153 शंभू.
हम्म. आज हा आनंद आहे. नियोजन तुमच्याकडे आहे बहुतेक का?
आमच्याकडे नाही, मोठा बंधुराज आहे त्यांच्याकडे.
हा. मग इथं आल्यानंतर काय काय करता?
इथं आणल्यावर ही बारकं गडीच बघतोय, आम्हाला धरू देत नाही कोण, मारते मला.
हा. म्हणजे त्या बाह्याच्याच हातावर आहे.
हा, सगळं त्याच्या हातावर, ते वडील आणि ते बघते.
हम्म.
मी असतो बाहेर कोलकात्याला असतोय.
हम्म.
मी आता आलो इकडे, 2-4 दिवस झाले इथं.
आता भैया तुला मारत नाही, नक्की कसा हँडल करतो? एवढा शर्यतीचा मोठा बैल म्हणले तर अवघड जाते.
जीव लावल्यावर सगळे येते ते हाताखाली.
हा.
हा, जीव लावल्यावर त्याला मी जीव लावला, त्याने मला जीव लावला.
हम्म.
मग ती माझ्याकडे आला, मी त्याच्याकडे गेलो.
हम्म.
हा, शंभू समोर उभा राहून त्याला हाय मारली.
समोर उभा होता गटाला.
हा.
अरे शेवट पळतोय पुढे शंभू.
हा.
शंभूनी डबल टॅप टाकला म्हणजे ड्रायव्हरने पण शेपाटवर करून हे केलं.
हम्म.
उभा राहिलेला ड्रायव्हर.
चांगली साथ मिळाली आम्हाला.
मित्रांनो बघा, ह्यालाच म्हणतात मुक्या प्राण्याचं आणि आपल्या मालकाचं असतं तर जिव्हाळ्याचं नातं. त्यांना हाक मारली बैलाला, बैल मागा होता शंभू म्हणून पुढं आला. त्याला सगळं कळतंय तुझं.
सगळं कळत, सगळं कळत. आपण आजपर्यंत त्याला मारलाच नव्हता.
हम्म.
हो, आज तेवढं दोन कोपा टाकले ती पण का त्यांनी गटात मस्ती केली
आजच मारलं त्याने.
हम्म.
म्हणून.
भीती वाटत नाही.
नाही वाटत भीती, वाटतच नाही.
आता एवढा लहान मुलगा आहे, एवढा चांगलं बोलतोय, समजूतदारपणा भरपूर आहे त्याच्यात.
समजू काय ते ते मालकच आहे समोजा. बारका मालक, थोरला मालक तिकडं आहे, पुण्याला असतो. असं आहे, दोघंच असते.
किती दिवस झाले तुम्ही ह्यात आहे?
आता 4-5 महिने झाले.
मग 4-5 महिन्यात म्हणलं तर लवकर तुम्हाला यश भेटलंय.
तीन झालं, तीन तीन गोलाल झालं, तीन झाला.
मित्रांनो बघा, एखाद्याचं नशीब बघा, 4-5 महिन्यात 3 गुलाल. आता दादा काय होतं, ह्या क्षेत्रात काय काय जणांच्या पिढ्या जातात, गुलाल भेटत नाही किंवा फायनल भेटत नाही.
आपल्याला आनंद आहे सगळा, गुलाल बी भेटला देवा दया बाळू माझ्या कृपेने आपल्याला मिळालेला आहे सगळं.
मूळ काय व्यवसाय काय करता?
ऊस तोडतो, ऊस. लय गरीब आमची परिस्थिती आहे. ऊस तोडतो आम्ही, बैलगाडी ऊस तोडतो. सह्याद्री वाडी असते तिकडे असते.
आता दिवाळीत जायचंय.
दिवाळीला जाते.
म्हणजे मित्रांनो बघा, ऊसतोड काम करून
जमीन नाही काय नाही.
शेती नाही काय नाही, पण बैलगाडी क्षेत्राचा नाद करतात. खरंच जर बैल पाळला ना तर तुमचं सर्व काही साथ देऊ शकतं. ह्या वासरांना करून दाखवले की पैसा पाणी वगैरे असं काय नाही, नाद ह्यो प्रत्येकाचा आहे, नाद ह्यो सगळ्यांचा आहे.
सगळे सगळे जाणार आहे, सगळे जाणार आहे. आम्ही काही गुलाल झाला म्हणून काही हुरळून जात नाही. शांत शांत असते आमची. असं असतं.
आता मुलाखत बघितल्यावर 100% पायरा भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
7219 7219540698.
पुन्हा एकदा सांगा.
7219540698.
मित्रांनो बघा, आज यश भेटलेलं आहे. तुझं नाव सांग.
आनंद नरे मच्छिंद्र, आनंद मच्छिंद्र नरे.
कसा बैल पाहिजे पायऱ्याला?
पैऱ्याला टॉप आता करायचं. टॉप.
आता पुढच्या बैलात काय क्वालिटी बघता तुम्ही पायरा करताना?
काय नाही बघ, आम्ही पळाला असं बघतो मैदानातच, ते संग पायरा करायला. असं पायरा खोंड कमी पडत नाही आम्हाला. बैल बघायचा, पळवायचा. आमचा अचानक रात्री पायरा झालता, 10 वाजता झाला पायरा.
पैरा झाला.
10-12 वाजता झाला.
10-11 वाजले होते आम्हाला पायरा व्हायला. अचानक झालता आमचा पायरा, काय नक्की नव्हतं आमचा आज इथं गोलाला गावात.
गाडीवाला पण आहेत ना, ती त्यांचं नाव पण, ती पण किती पण वाजता, 2 वाजता करा, 3 वाजता फोन करा, उचलणार म्हणजे उचल आणि येणार.
कोण उचलते?
कधी असं म्हणणार नाही, नाही मला जमतच नाही, येणार. ती ती म्हणणार सगळं काम बाजूला ठेवणार आणि म्हणणार येणार येणार.
बास करू का भाऊ?
चालतंय मित्रांनो, त्यांना लांब जायचे, त्यांना आपण शुभेच्छा करूया की कायम गुलालात राहतील. धन्यवाद.
धन्यवाद.